ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता अर्जुन आणि सायली हे रियुनियन पार्टीमध्ये आलेले असतात. आता अर्जुनसुद्धा आता तिथे आलेला असतो आणि आता अर्जुनचा मित्र आणि त्याचे मित्र त्याला पाहून आता खूपच खुश होतात आणि आता अर्जुनचा एक मित्र अर्जुनजवळ येतो आणि त्याला मिठी मारतो आणि म्हणतो की अरे अर्जुन आला असं म्हणून आता सगळेजण आनंदी असतात आणि अर्जुनसुद्धा खूपच आनंदी असतो. इकडे आता सायलीसुद्धा आता अर्जुनजवळच उभी असते आणि सायली सायली एकदम मराठी लुकमध्ये तयार झालेली असते आणि सायलीसुद्धा खरंच खूपच सुंदर दिसत असते आणि आता सायलीकडे बाहू पाहूनसुद्धा एकसारखे सगळेजण आता बघत असतात. आता इकडे अर्जुन आणि सायली आता एन्जॉय करीत असतात आणि सगळेजण रियुनियनमध्ये आता एन्जॉय करीत असतात. आता इकडे चैतन्य आणि चैतन्य आणि साक्षीसुद्धा रियुनियन पार्टीमध्ये आलेले असतात. आता चैतन्य आता आणि साक्षीसुद्धा आता सगळेजण तिथे एन्जॉय करीत असतात आणि सगळेजण आता गेम वगैरे खेळत असतात. तेव्हा आता अर्जुनचा एक मित्र आता साक्षीकडे एकसारखा बघत असतो आणि आता साक्षीसुद्धा त्या त्याच्या मित्राकडे एकसारखीच बघत असते आणि आता तो मित्र आता म्हणतो की या मुलीला ही मी कुठे पाहिलं आहे का आणि ही कधी या कॉलेजमध्ये कधी आलेली आहे का असं सुद्धा आता तो म्हणतो. आणि आता तो म्हणतो की मला हिला विचारावंच लागेल की ही इथे कधी आलेली आहे का. आता मित्रांनो ते येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार? आता आता चैतन्य समोर जर आता साक्षीचा भूतकाळ जर आला तर काय होणार आणि आता चैतन्य त्याला जर साक्षीबद्दलचा भूतकाळ जर माहिती झाला तर तो काय रिॲक्ट करणार हे सुद्धा पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.